लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
सध्या खानापूर तालुक्यामध्ये प्रत्येक उमेदवार म्हणतोय मी निवडून येणार. कोण म्हणतोय मी टेंभूच्या कामामुळे निवडून येणार, कोण म्हणतोय मी युवकांना रोजगार देणार, कोण म्हणतोय मी आटपाडी तालुक्याची अस्मिता जागवली. पण मी या सर्व नेत्यांना माझे तीन चार प्रश्न आहेत, या प्रश्नाचे ह्या नेत्यांनी उत्तर द्यावी. आज ओबीसीचं राजकीय आरक्षण गेलंय, या आरक्षणाच्या मुद्द्यावर तुमची भूमिका काय आहे? कारण आतापर्यंत निवडणुकीमध्ये मी बघितलं एकही नेता ओबीसीच्या विषयावर बोलायला तयार नाही. ओबीसीचं आमचं राजकीय आरक्षण गेलेलं आहे, त्याच्यावर एक नेता बोलत नाही. एस सी एस टीचं वर्गीकरण झालेलं आहे, त्याच्यामुळं आज एस सी एस टी समाजामधले जो समाज आहे, जो पिढ्यानपिढ्या ह्या पिसलेल्या अवस्थेत राहिला राहिलेला आहे, या समाजाला आरक्षणातून हद्दपार करण्याची भूमिका सध्याच्या सरकारने घेतल्या. पण त्या सरकारच्या विरोधात कुठलाही आत्ताचा उमेदवार ना महायुतीचा ना महाविकास आघाडीचा ना अपक्ष उमेदवार याच्यावर बोलायला तयार. धनगर समाजाचं एस टीचं आरक्षण देतो म्हणले दहा वर्षापूर्वी पहिल्या कॅबिनेटमध्ये, आज धनगर समाजाचं आरक्षण नाही. मुस्लिम समाज गेले दहा वर्ष झाला दहशतीत राहतोय, त्याच्यावर कुठलाही नेता पुढे म्हणणार की आम्ही तुमच्या समाजाला पाठीमागे उभा राहतोय आणि त्या मुस्लिम समाजाचे तुम्हाला मतदान पाहिजे, त्या मुस्लिम समाजाला तुम्ही आज वेगवेगळे आमिष दाखवून त्यांना आपल्या जवळ करायचा प्रयत्न करताय. एवढ्या सगळ्या गोष्टी आमच्या समाजाच्या बाबतीत घडत असताना ह्या खानापूर तालुक्यामध्ये शंभर टक्क्यातली सत्तर टक्के ओबीसी एस एस टी ही लोकसंख्या असताना सत्तर टक्के लोकसंख्येच्या बाबतीत कुठलाही नेता एक शब्द काढायला तयार नाही. ना ओबीसीच्या बाबतीत शब्द काढत, ना एस एस टीच्या बाबतीत शब्द काढत, ना धनगर समाजाच्या बाबतीत शब्द काढत, ना मुस्लिम समाजाच्या बाबतीत शब्द काढत. म्हणजे तुम्हाला ह्या समाजाची मतं पाहिजेत, पण या समाजाच्या विषयावर तुम्हाला बोलायला वेळ नाही. तुम्ही उठलं की सुटलं टेंभू, उठलं की सुटलं तुम्ही अस्मिता, या विषयावर बोलताय. अरे आज आमच्या समाजाला जर आरक्षण जर गेलं, आमच्या ओबीसी समाजातला ना ग्रामपंचायत सदस्य ना तो जिल्हा परिषद सदस्य होऊ शकत.
त्या माणसाने काय करायचं? तुम्हाला फक्त मतदान करायचं. आज एस सी एस टी समाजातल्या लोकांचं वर्गीकरण केल्यामुळे आरक्षण गेलंय. एखाद्या कुटुंबातल्या दोन मुलापैकी एकाच मुलाला आरक्षण मिळणार आहे, दुसऱ्या मुलाला ह्या जन्मात आरक्षण मिळणार नाही. तुझ्या कुठला नेता बोलायला तयार नाही. धनगर समाजात तसंच आहे, मुस्लिम समाजात तसंच आहे. मग तुम्ही ह्या समाजावर जर बोलत नसाल आणि तुम्ही जर आमची मते घेऊन सत्तेत यायची स्वप्न जर बघत असाल तर माझं तुम्हाला आव्हान आहे, येणाऱ्या काही दिवसात तुम्ही ह्या समाजाच्या बाबतीत भूमिका घ्या, नाहीतर आमचा समाज तुम्हाला तुमची जागा दाखवेल. आणि येत्या निवडणुकीमध्ये मी ज्या समाजाचा विषय घेऊन पुढे चाललोय हा समाज मला विधानसभेत पाठवल्याशिवाय राहणार नाही.